नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. काही दिवसांपासून ड्रग्ज प्रकरणामुळे पुणे जिल्हा चांगला चर्चेत आलाय. पिंपरी चिंचवड पोलिसांनी जवळपास दोन किलो अडतीस ग्राम एम डी ड्रग्ज जप्त केलं असून जप्त करण्यात आलेल्या एम डी ड्रग्जची अंदाजे किंमत जवळपास दोन कोटी दोन लाख एवढी आहे. सांगवी पोलिसांनी रक्षक चौकातील पिंपळे निलख रस्त्यावर नमामी शंकर झा या व्यक्तीवर कारवाई करून हा ड्रग्जचा साठा जप्त केलाय. नमामी शंकर झा हा व्यक्ती हॉटेल अँड रेस्टॉरंट व्यावसायिक असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. नमामी शंकर झा याने हे ड्रग्ज कुठून आणलं आणि तो ड्रग्जचा पुरवठा कुठे करणार होता याचा तपास सध्या सांगवी पोलीस करत आहेत.
आज रोजी एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी अ, सांगवी पोलीस स्टेशन येथील अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण पाटील त्यांच्यासोबत चालक पोलीस शिपाई शशिकांत कांबळे व विजय मोरे असे पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी त्यांना अ, रक्षक चौकाच्या पुढील बाजूस डीपी रोड पिंपळे निलख येथे साधारणतः पहाटे चार साडेचारच्या दरम्यान एक पांढऱ्या रंगाची पिशवी पिशवी असलेला एक व्यक्ती त्यांना दिसला. त्या व्यक्तीची हालचाल ही संशयास्पद होती. त्याच्यामुळे ए पी I Narayan Patil यांनी सदर व्यक्तीस त्या ठिकाणी थांबवले. अ, त्यांच्या झडती अ, त्याच्या विचारपूस केली असता त्याच्याकडे एक पिशवी दिसली. सदर पिशवी संशयास्पद असल्याचे त्यांना वाटलं. त्या अनुषंगाने त्यांनी सदर व्यक्तीस विचारणा केली, सदर पिशवीत काय आहे, तर त्यांनी अंमली पदार्थ असल्याबाबतचे सांगितलं. त्या अनुषंगाने अ, येथील अ, जे विजय मोरे आणि नारायण पाटील ए पी I यांनी सदर अ, व्यक्तीची अ, पंचासमक्ष पंचांना बोलवलं आणि कायदेशीररित्या त्याची झडती घेतली असता त्याच्यामध्ये एकूण दो वजन केले असता दोन किलो दोन किलो दोनशे ग्रा दोन किलो अडतीस ग्राम मेफेड्रॉन पदार्थ मिळून आला. याची एकूण किंमत ही दोन कोटी दोन लाख आहे. सदर व्यक्तीला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.